कायदेशीरदृष्ट्या बक्षीसपत्र करताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. अनेक जण बक्षीसपत्र करायला जातात आणि त्यामध्ये अनेक त्रुटी आढळतात. या त्रुटींमुळे बक्षीसपत्र कोर्टात आव्हानित केले जाते व कधी कधी हे बक्षीसपत्र रद्द सुद्धा केले जाऊ शकते. अशा चुका, अशा त्रुटी टाळण्यासाठी कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी हे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नमस्कार, मी आहे ॲडव्होकेट अमर पवार आणि आज आपण बोलणार आहोत बक्षीसपत्र घेताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी. आता सगळ्यात आधी बघूया बक्षीसपत्र म्हणजे काय. तर मित्रांनो, बक्षीसपत्र म्हणजे जेव्हा एखादा स्वमालकी असणारा व्यक्ती आपल्या स्वइच्छेने आपली जमीन किंवा आपली मालमत्ता दुसऱ्या व्यक्तीच्या नावे बक्षीस रूपाने प्रदान करतो त्यालाच बक्षीसपत्र असे म्हणतात. मित्रांनो, बक्षीसपत्र सुद्धा एक जमीन हस्तांतर किंवा मालमत्ता हस्तांतर करण्याचा एक प्रकार आहे. मित्रांनो, बक्षीसपत्रामध्ये दोन पार्टीज असतात. एक म्हणजे डोनर आणि दुसरा म्हणजे डोनी, ज्याला मराठीमध्ये बक्षीस देणारा आणि बक्षीस घेणारा असे म्हणतात. आता या व्हिडिओमध्ये बघूया की बक्षीसपत्र करताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे बक्षीस देणारा आहे त्याची मानसिक स्थिती ही संतुलित असली पाहिजे, म्हणजे तो मानसिकदृष्ट्या बक्षीसपत्र करण्यास सक्षम असला पाहिजे. तसेच त्याच्यावर कोणतीही बक्षीसपत्र करण्यासाठी दबाव नसावा, तसेच जबरदस्ती सुद्धा कोणी केलेली नसावी. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा विषय येतो तो म्हणजे त्याचे वय अठरा वर्षे पूर्ण असावे. मित्रांनो, जर असं कधी झालं बक्षीसपत्र देणाऱ्या व्यक्तीवर कोणी दबाव टाकला किंवा तो जर मानसिकदृष्ट्या असमर्थ असला आणि त्याने जर बक्षीसपत्र केले असेल तर ते बक्षीसपत्र वैध धरले जात नाही. ते बक्षीसपत्र कोर्टात चॅलेंज होऊ शकते. आणि जर बक्षीसपत्र चॅलेंज करणाऱ्या व्यक्तीने त्याचे पुरावे दिले की ते बक्षीसपत्र करणारा हा असमर्थ होता किंवा त्याच्यावर कोणता दबाव होता तर ते बक्षीसपत्र कोर्ट रद्द करू शकते. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे बक्षीस देणारा व्यक्ती आहे त्याच्या नावावर ती मालमत्ता असावी, म्हणजेच त्या मालमत्तेचा तो पूर्णपणे मालक असावा. मालक नसलेला व्यक्ती बक्षीसपत्र करू शकत नाही. त्यानंतर येतो तो म्हणजे प्राप्तकर्ता, म्हणजे ज्याच्या नावावर बक्षीसपत्र केले जाणार आहे त्या व्यक्तीचे नाव, वय, पत्ता तसेच ओळखीचा पुरावा हा बक्षीसपत्रामध्ये नमूद केलेला असावा, जेणेकरून प्राप्तकर्ता कोण आहे व त्याची ओळख पटावी व पुढील होणाऱ्या वादविवाद टाळले जाऊ शकतात. मित्रांनो, बक्षीसपत्र हे नेहमी लेखी असावे. तोंडी बक्षीसपत्र हे ग्राह्य धरले जात नाही. तसेच मित्रांनो, हे महत्वाचे आहे की नोंदणीपत्र हे नेहमी नोंदणीकृत असावे. नोंदणीकृत असलेले बक्षीसपत्र कायद्याने ग्राह्य धरले जाते व त्याच्यावर कोणतेही आव्हान आल्यास ते कोर्टात ग्राह्य धरले जाऊ शकते. तसेच मित्रांनो, बक्षीसपत्र करताना त्याचा योग्य तो मुद्रण शुल्क भरणे महत्वाचं आहे. तर मित्रांनो, हा असा मुद्रण शुल्क कसा गणला जातो तर त्या प्रॉपर्टीची जेवढी मालमत्ता आहे त्या मालमत्तेचे मूल्यांकन केले जाते आणि त्या अनुसरून मुद्रण शुल्क ठरले जाते. मित्रांनो, मुद्रण शुल्क हा खरेदी विक्री करण्याच्या गोष्टींपेक्षा हा कमी असतो. म्हणजे तुम्ही जर खरेदी करत केले तर काही टक्के आपल्याला जास्त मुद्रण शुल्क लागतो. तसेच बक्षीसपत्रांमध्ये सुद्धा नात्यातील व्यक्तींना जर तुम्ही बक्षीसपत्र करत असाल तर खूप कमी मुद्रण शुल्क लागतो. तसेच इतर व्यक्तीला सुद्धा मुद्रण शुल्क लागतो, पण थोडा तो जास्त असतो. आता महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे साक्षीदार. मित्रांनो, बक्षीसपत्र करताना दोन साक्षीदारांची आवश्यकता असते. हे दोन साक्षीदार हे वयाचे अठरा वर्षे पूर्ण केलेले असावे. तसेच त्या बक्षीसपत्रामध्ये त्यांचे नाव, वय, पत्ता व ओळखीचे पुरावे याची नोंद केलेली असावी. तसेच ओळखपत्र सुद्धा बक्षीसपत्रासोबत जोडलेले असावे. तसेच साक्षीदार सुद्धा मानसिकदृष्ट्या सक्षम असावे व ते कायदेशीरदृष्ट्या साक्षीदार राहण्यास पात्र असावे. मित्रांनो, अनेकदा असं होतं की बक्षीसपत्र हे काही अटी आणि शर्तींनुसार दिले जाते, तर त्या अटी शर्तीची पूर्तता ही स्पष्टपणे बक्षीसपत्रामध्ये नमूद केलेली असावी, जेणेकरून भविष्यात होणाऱ्या वादविवाद टाळता येऊ शकतात. मित्रांनो, कोणतेही कायदेशीर काम करताना तसेच हे बक्षीसपत्र करताना सुद्धा कायदेशीर सल्ला घेणे महत्वाचे आहे. त्यामुळे जर तुम्ही बक्षीसपत्र करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही वकिलांचा सल्ला घेणे महत्वाचे आहे. वकिलांचा सल्ला घेतल्यामुळे ते बक्षीसपत्र रद्द होण्यास किंवा बक्षीसपत्रामध्ये कोणत्याही त्रुटी राहत नाही आणि ते बक्षीसपत्र त्रुटीविरहित होते. मित्रांनो, तुम्ही जर बक्षीसपत्र करण्याचा विचार करत असाल तर वरील डिस्कस केलेल्या मुद्द्यांकडे लक्ष द्या व वकिलांचा सल्ला नक्की घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवीनसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.